आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा. दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. भटकंती या सदरमध्ये आज एक नवीन ठिकाणची माहिती देत आहोत. Yavatmal जिल्ह्याच्या दारव्हा तालुक्यामध्ये असलेलं हे जागृत देवस्थान आहे, जागृत हनुमान मंदिर गोखी. अगदी मुख्य रस्त्याच्या बाजूला आहे. दारव्हा Yavatmal या मुख्य महामार्गावर असलेलं हे ठिकाण अत्यंत सुरम्य आणि निसर्गाने नटलेला असा हा परिसर आहे. या ठिकाणी हनुमंताचं आणि महादेवाचं देखील अधिष्ठान आहे. बसण्याची खूप उत्तम व्यवस्था आहे. पिकनिकसाठी शालेय विद्यार्थ्यांना या ठिकाणी भेट देण्यासाठी किंवा निवांत काही काळ आपल्याला जर पाहिजे असेल तर त्याकरता हा ठिकाण अत्यंत उत्कृष्ट असं ठिकाण आहे. दारव्हा Yavatmal या महामार्गाच्या अगदी बाजूला असलेलं हे सुंदर ठिकाण रस्त्यावरूनच आपलं लक्ष वेधून घेते. मंदिराच्या ठिकठिकाणाहून त्याची सुरम्यता आपल्याला लक्षातच येईल. अगदी रस्त्याच्या बाजूला असलेला हा सुरम्य परिसर आपण पाहू शकता. मंदिराच्या समोरील हा भाग आहे. मंदिराच्या चारही बाजूनं हिरवळ दाटलेली आहे. हा मागील परिसर आपण पाहू शकता. हे मंदिराचं अधिष्ठान, हनुमंताची गदा त्यांच्यासोबत जे नेहमी असते. हे आहे या ठिकाणचे अधिष्ठान, हनुमंताचे मूर्ती. या ठिकाणी शिवलिंगाची स्थापना देखील आहे. अत्यंत विशाल स्वरूपाची हे शिवलिंग आपण पाहू शकता.
मी राजू पुंडलिकराव खंडारे, कामटवाडा, जागृत हनुमान मंदिर गोखी सेवेकरी आहो मी. भाविक मंगळवारी, शनिवारी, मंगळवारी, रामनवमीचा कार्यक्रम होते आणि पुन्हा याचा बी कार्यक्रम होते हनुमान जयंतीचा.
वर्षभर या ठिकाणी कार्यक्रम होत असतात. विशेष करून मंगळवारला आणि शनिवारला या ठिकाणी रोट असते. जे भाविक असतात, ज्यांच्या काही आपल्या एक कबुली असते, ते त्यांनी या इथं फेडण्याकरता येत असतात. याशिवाय हनुमंताचं जे जन्मोत्सव आहे आणि रामनवमीचा उत्सव आहे ते खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी होत असते. एक वेळा भेट द्यायला काहीच हरकत नाही.